नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपल्याकडे पंढरपूर, आता तुम्ही म्हणाल की तुम्ही आता लांब लांबची नावं घेत होता, कुठं नागपूर, धुळे, जळगाव, कोल्हापूर, सांगली, सातारा सगळी नावं घेत होता, पण आज पंढरपूरचं नाव कसं काय घेताय? तर नक्कीच मित्रांनो, आज आपल्या दादानी हा ट्रॅक्टर शुगर किंग मॉडेल उसाला भर लावण्यासाठी, जी काय आपण उसाला माती लावण्याचं काम करतो त्यासाठी 818 टॉप मॉडेल या ठिकाणी घेतलेलं आहे शुगर किंग. दादांचं सर्वप्रथम नाव जाणून घेऊया. दादा, नाव सांगा आणि सर्वप्रथम तुमचं आणि हे जवळजवळ नाही म्हणलं तर गेली 10 ते 15 वर्ष आपले जुने ग्राहक आहेत, तर त्यांचं सुद्धा आपण सहर्ष स्वागत करूया. तर नाव सांगा.
ज्ञानेश्वर पांडुरंग सुळे.
बरं, कुठं बघितला ट्रॅक्टर आणि हाच का निवडला?
हे गाडगे वस्ती, पुन्हा शेगाव, पुन्हा यूट्यूब चॅनेल त्याच्यावर बघितलं.
बरं, हा निवडला तुम्ही.
हा निवडला.
आणि मित्रांनो बघा, यांनी मार्केटमध्ये ट्रॅक्टर बघितला आणि ऊसामध्ये 2.5 फुटी रुंदीच्या ऊसामध्ये ऊसाला भर लावणी, म्हणजे ट्रॅक्टरची रुंदी 2.5 फुटी आहे आणि आपल्याला 4 फुटी खोडव्यामध्ये म्हणा 3.5 फुटीमध्ये म्हणा चालायचा असेल तर मग आपल्याला ट्रॅक्टर घ्यायचा आणि बजेट पण आपलं. आता हे आपण काय म्हणतो की हा ट्रॅक्टर म्हणजे पॉवर टिलर आहे, 4 चाकी पॉवर टिलर, आणि मग राहिलेल्या वेळामध्ये शेतीची कामं करणारा हा ट्रॅक्टर आहे. दादांनी हा खरेदी केलेला आहे. तर सर्वप्रथम तुमचं सहर्ष स्वागत करतो.
हो.
त्यांच्यासोबत आपले दुसरे सहकारी मित्र आहेत की जे आपले गेली किती वर्ष आपल्या दुकानचे ग्राहक आहेत आणि सुरुवातीला त्यांनी काय नेलं होतं आपल्या दुकानातून मला तर नक्कीच आठवत नाही, त्यांनाच आपण विचारू. अगोदर त्यांचं नाव जाणून घेऊया. दादा, नाव सांगा.
माझं नाव उत्तरेश्वर अंकुश चव्हाण, आडिव.
मग तुम्ही आडीवचे दादा आहेत. सुरुवातीला आपलं दुकान ज्यावेळेस ST स्टँडवर होतं तेव्हापासून आपली ओळख आहे, त्यावेळेस काय नेलं होतं तुम्ही आपल्याकडे?
पंप नेलता आपला पाठीवरचा पंप सुरुवातीला.
बघा, बॅटरी पंप नेला होता. एक विश्वास, आणि विश्वास म्हणजे काय तर आज बॅटरी पंपावरून डायरेक्ट त्यांनी त्यांच्या मित्राला आज ट्रॅक्टर घेण्यासाठी आपल्या दुकानामध्ये आलेले आहेत. तर तुमचं सुद्धा सहर्ष स्वागत करतो. इतक्या दिवस पंप कसा चालत होता मग आपला?
एक नंबर बाजून सुद्धा आहे माझ्याकडे पंप.
किती वर्ष झालं?
10 वर्ष झाले जवळ.
10 वर्ष झालं बॅटरी पंप नेऊन दादांनी, अजूनही एक नंबर चालतोय. कारण NAVKRANTI AGRO म्हणलं तर नवीन वस्तू आणि ती वस्तू एकच नंबर असते मित्रांनो. मी सांगत नाही, स्वतः शेतकरी सांगत आहे, स्वतः शेतकरी दादा सांगत आहेत, स्वतः चव्हाण सर या ठिकाणी आपल्यासमोर एक अनुभव आणि त्यांचा एक जी काही इतक्या दिवस वापरलेला त्यांचा दीर्घकाळाचा अनुभव ते व्यक्त करत आहेत. तर त्यांच्यासोबत मला वाटतंय त्यांचे चिरंजीव आहेत, तर ते सुद्धा या ठिकाणी आहेत.
मुलगा आहे.
बघा, आज काय काय मुलांना मोबाईल झाला की जेवण झालं की बस, पण त्याची एक उत्सुकता आहे की आपण ट्रॅक्टर घेऊया आणि काहीतरी ट्रॅक्टर चालवून दोन पैसे कमवूया, बरोबर? तर दादा नाव सांग.
माझं नाव ऋषिकेश ज्ञानेश्वर सळे. तर हे ट्रॅक्टर माझ्या वडिलांना खूप आवडलेला, त्याच्यामुळं त्यांना ट्रॅक्टरमध्ये जास्त रुची आहे, त्यामुळं त्यांनी घेतलेला आहे. तसं मी स्वतः एक मेकॅनिकल इंजिनिअरिंग शिकत असल्यामुळे मलाही व्हेकलमध्ये जास्त इंटरेस्ट आहे, त्यामुळे मी पण ह्यात जरा जास्त इंटरेस्ट दिला.
बरोबर. तर बघा, मेकॅनिकल इंजिनियर आहेत. कितवी शिक्षण झाले आता?
मी आता सध्या माझं SY complete झाले, डिप्लोमा.
बरं, म्हणजे मेकॅनिकल मध्ये आवड आहे. ह्याच्यामध्ये सिंगल पिस्टन ट्रॅक्टर आहे, ॲव्हरेज भरपूर आहे आणि मेंटेनन्स कमी आहे. आणि ॲव्हरेज महत्त्वाचं शेतकऱ्यासाठी का आहे, तर खर्च कमी कसा होईल हे आपण शेतकरी दादांकडून या ठिकाणी ज्या ज्या वस्तू आपण देत असतो त्याच्यामध्ये मेंटेनन्स फार महत्त्वाची गोष्ट आहे. दुसरी गोष्ट अजून एक अशी महत्त्वाची गोष्ट आहे की बजेट. आपण कुठल्या शोरूमला गेलो तर ट्रॅक्टरचं कोटेशन काढतो, बघतो की हा कितीला आहे, हा कितीला, हा कितीला आहे, पण काम कुठला करणार आहे ते पण महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणजे आपला ट्रॅक्टर पहिल्यांदा बजेटमध्ये बसतो, मेंटेनन्समध्ये बसतो, म्हणजे कमीच मेंटेनन्स आहे आणि सगळ्यात महत्त्वाची रुंदी कमी आहे. आज मार्केटमध्ये तुम्हाला सगळी ट्रॅक्टर बसतो आमचा ऊसात म्हणतात, न्या तुम्ही ऊसामध्ये बसतो, परंतु प्रत्यक्ष ऊसामध्ये ज्या वेळेस आपला ट्रॅक्टर ऊसाला भर लावण्याचं काम करतो तेव्हा ऊस मोडतो मित्रांनो.
कमी वेळ लागत.
आणि मग ट्रॅक्टरला शेतकरी म्हणतात की तुझा आम्हाला ट्रॅक्टर नको आहे, ऊसानं तुमच्या ट्रॅक्टरनं ऊस बांधायचा नाही, तुमचा ट्रॅक्टर घरी घेऊन जावा. आणि मग आपल्याला त्यावेळेस लक्षात येत की आपण फसलोय, आपण ट्रॅक्टरच्या नादामध्ये कुठला तर 3 फुटी 3.5 फुटी ट्रॅक्टर खरेदी केलेला आहे आणि त्या रुंदी जादा असल्या कारणानं आपल्याला पुढं काम भेटत नाही आणि मग ट्रॅक्टर तो विकण्याची वेळ येते. म्हणून मित्रांनो लक्षात घ्या, हा ट्रॅक्टर म्हणून घेऊ नका, तर हा 4 चाकी पॉवर टिलर म्हणून घ्या. आज मी तुम्हाला याही व्हिडिओमध्ये सांगत आहे आणि 2 वर्षाचा जर व्हिडिओ तुम्ही पाहत असाल तर त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंय पॉवर टिलरला बेस्ट पर्याय म्हणजे हा 4 चाकी अपोलो शुगर किंग मॉडेल. ह्याच्यामध्ये आपण सुधारणा करून 8-18 मॉडेल आणलेला आहे मित्रांनो. आता हे सगळे व्हिडिओमध्ये लांब व्हिडिओ होईल, सगळी माहिती व्हिडिओमध्ये देत नाही, कारण यांना पण आता या ठिकाणी जवळच त्यांचं घर असल्यामुळं आपण काय आज शोरूमला पूजा नाही करत, तर त्यांच्या घरीच पूजा या ठिकाणी त्यांनी करायचं ठरवलेलं आहे दादांनी. तर तुम्हाला पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा देतो आणि तुमचं सहर्ष स्वागत करतो. तुम्ही सुद्धा या मित्रांनो, NAVKRANTI AGRO agency Reliance petrol पंपाच्या समोर मेकॅनिकल लाईन पंढरपूर या ठिकाणी जरूर व्हिजिट करा. ह्याची ऑफर प्राइस आहे 3,95,000 रुपयाचे. हे जे 6-16चं मॉडेल एक आहे आणि 8-18चं मॉडेल आहे 4,20,000 रुपयाचं. तर धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.